हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय.
कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच राजकीय घडामोडींना वेग आला असून विविध पक्षात इन्कमिंग आउटगोईंग मोठ्या प्रमाणात दिसू लागले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग डडियाल आणि त्यांचे बंधू गुरमीत सिंग डडियाल यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. हा प्रवेश आज शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव शहरातील भाजप कार्यालयात पार पडला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी डडियाल बंधू आणि त्यांच्या समर्थकांचे भाजपमध्ये स्वागत केले.
की जे पूर्ण भारतात गल्ली ते दिल्लीपर्यंत जो म्हणजे आज जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, की ह्या पार्टीत काम करत असता म्हणजे बघताना की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील आणि एक लोहपुरुष म्हणून अमित भैया शाह असतील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील व आपल्या कोपरगाव शहरात की जे शंकररावजी कोल्हे साहेबांपासून तर आज जो बिपिनदादा असतील, स्नेहा वहिनी असेल आणि तो एक चांगला वारसा घेऊन, विकासाचा वारसा घेऊन आणि विकासाचं एक वेगळं विजन घेऊन म्हणजे विकी भैया जे काही काम करत आहे त्यांच्या कामाने आम्ही आज प्रेरित होऊन या पक्षात प्रवेश केलेला आहे. आज निष्ठेने आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत आणि आम्हाला वाटतं की या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ह्या पक्षाबरोबर निष्ठेने राहू आणि निष्ठेने काम करू आणि ह्या कोपरगावचा एक चांगला कायापलट विकी भैयाच्या नेतृत्वाखाली होईल अशी आम्हाला स्वतःला ग्वाही आहे. त्या ग्वाहीच्या याने आम्ही प्रेरित होऊन आज आम्ही या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. पुढचे दिवस हे विकासाचे असतील आणि चांगले असतील हे नक्की आम्ही तुम्हाला एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्यासोबत किती कार्यकर्ते आणि कोण कोण?
हे बघा, आम्ही फक्त आता आमच्या प्रभागापुरताच आता विषय आहे. आम्ही या प्रभाग क्रमांक 3चा जो आहे विषय तिथलाच आहे. बाकी अजून बऱ्याच घडामोडी होतील की जे काही आता जे काही त्यांनी काही म्हणत असेल, कालपर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या किंवा बॉम्ब पडले, आता खूप मोठा बॉम्ब शक्यतो मला वाटतं विकी भैयाच्या मार्फत लवकर पडेल आणि तो बॉम्ब पडल्यानंतर विरोधकांना त्याचा किती धसका घ्यायचा त्यांनी आजपासून तो धसका घ्यावा आणि विकी भैयाचं विजन हे पुढे चालू राहील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही याच्या पुढे आमचे हे काम आम्ही करत राहू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.